पैसे अदा करावे.
डायरेक्ट
हा,
डायरेक्ट सरकारला म्हणा, अजितदादाला म्हणा.
नाही नाही, डायरेक्ट नाव घ्या अजितदादा.
सर काय ते आता म्हणजे
अजितदादाचं नाव घ्या, सांगतो तुम्हाला. येतात आहे सगळे.
नमस्कार सर, मी कमल दिनेश येऊन, माझं सेंटर फर्ग्युसन महाविद्यालय पुणे आणि माझी युनिव्हर्सिटी पुणे युनिव्हर्सिटी आहे. ॲक्च्युली आम्ही विद्यार्थी गेले दोन हजार बावीस हे आमचं रजिस्ट्रेशन आहे पी एच डीचं महा महाज्योती. आणि मला एवढं सांगायचं आहे की एका बेंचवर आम्ही तीन विद्यार्थी असू. आता विद्यार्थी विद्यार्थी म्हटलं की तिथं भेदभाव संपला आणि या ठिकाणी एका बेंचवर सारथी, बार बार्टी आणि महाज्योती असे आम्ही तीन विद्यार्थी बसलेलो आहोत. आणि त्या ठिकाणी बार्टी आणि सारथीला पी एच डीची पूर्ण फेलोशिप मिळालेली आहे आणि तेही आमच्या रजिस्ट्रेशन डेटपासून. मग आमच्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांचंच का असं सरकारने स्थगित ठेवलेलं आहे? त्यामुळे मी खरोखरच आपल्या मायबाप असणाऱ्या अशा सरकारला आणि आपल्या महाज्योती संस्थेला मी विनवणी करेल की विद्यार्थ्यांची जी फेलोशिप राहिलेली आहे, रखडलेली आहे, ती आपल्या जी आर प्रमाणे ती लवकरात लवकर अदा करावी अशी मी विनंती करते आणि सरकारने आवर्जून याकडे लक्ष द्यावे अशी मी पुन्हा पुन्हा विनंती करते एक विद्यार्थी या नात्याने. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन गिरी, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून आलेलो आहे. मी महाज्योतीचा संशोधक महाज्योती संशोधक विद्यार्थी आहे. आमची सर्वांची एकच विनंती की मागील दहा दिवसापासून आम्ही इथे आंदोलन करत आहोत, पण आमची सध्यापर्यंत कोणीही दखल घेतली नाही. जे आमच्यासोबत आमच्यासोबत काम करणारे साथी आणि बार्टीचे मित्र आहेत त्यांना त्यांच्या नोंदणीपासून फेलोशिप त्यांच्या अकाउंटवर पडलेली आहे, पण आमचा आजपर्यंत कोणीही विचार केला नाही. तसेच आम्हाला कसल्याही प्रकारची फेलोशिप आजपर्यंत प्राप्त झालेली नाही. त्यामुळे आमची अजितदादा पवार यांना एवढीच विनंती आहे की आमची लवकरात लवकर आमची फेलोशिप आम्हाला मिळवून देण्यात देण्यात यावी. महाज्योतीचे काय संचालक जे आहेत खवले सर, त्यांनी आमच्यावर अतिशय अन्याय केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी आम्हाला जवळपास सर्व प्रकारचे रिपोर्ट आमचे मागून घेतलेले आहेत, पण त्याच्यावर आणखी काही कारवाई केलेली नाही. तरी सर्वांना अशीच विनंती आहे की आमची आम्हाला फेलोशिप मिळवून देण्यात यावी.
सागर गोविंद राजपूत आहे. मी एक संशोधक विद्यार्थी आहे. पी एच डी महाज्योतीचा विद्यार्थी आहे. दोन अडीच वर्षापासून माझे स्कॉलरशिप मला मिळालेली नाही आहे. या अधिवेशनात महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आमच्या विद्यार्थ्यांची सर्व मागणी पूर्ण करून अ, अडीच वर्षाची जी स्कॉलरशिप आम्हाला मिळालेली नाही आहे ती पूर्णपणे लवकरात लवकर तत्काळ मंजूर करून आम्हाला द्यावी. आमच्याकडे संशोधनासाठी कुठल्याही प्रकारचा निधी आहे नाही व आमच्याकडे काहीच पैसे नाही आहे. आम्हाला म्हणजे जॉब पण नाही आणि काहीच नाही आहे. तर जे आम्हाला स्कॉलरशिपची आमच्या हक्काची भेटलेली आहे ती आम्हाला लवकरात लवकर द्यावी. जी आर निघून सुद्धा आम्हाला स्कॉलरशिप देत नाही आहे. गव्हर्नमेंट पैसे म्हणजे मंजूर करत नाही आहे. बार्टी व सारथी या दोन संस्थेच्या विद्यार्थ्यांना दिलेले आहे आणि आम्हाला अजून पण भेटले नाही आहे. आमच्या जे बरोबर जे मुलं शिकता कॉलेजमध्ये त्या सगळ्यांना पैसे भेटलेले आहे सारथी व बार्टीचे. फक्त महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मिळालेली नाही. ती लवकरात लवकर गव्हर्नमेंटने आम्हाला मंजूर करून लवकरात लवकर द्यावी ही विनंती करतो.